आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563. संगमनेर तालुक्यातील साकूरगावच्या शिवारामध्ये मंगळवारी रात्री मारुती वॅगनर कारमध्ये तरुणाचा मृतदेह आढळल्यामुळं मोठी खळबळ उडाली आहे. हा अपघात आहे की घातपात या प्रकरणी उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. घारगाव पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून या घटनेचा पुढील तपास सुरू आहे. मनोज गोविंद वाळुंज, वयवर्ष 32, राहणार पळशी, तालुका पारनेर असं मृत तरुणाचं नाव आहे. तर मंगळवारी रात्री मारुती वॅगनार कार क्रमांक MH 15 BX 3479 ही कार साकूरगावच्या शिवारामध्ये मांडवेकडून साकूर चौफुलीकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पेंडभाजे वस्तीच्या जवळ रस्त्याच्या कडेला रात्री 11 वाजता बेवारस मिळून आली. यामध्ये एक निपचित पडलेला तरुण मिळून आला आहे. पोलिसांनी या इस्माला उपचारासाठी संगमनेर येथील घुलेवाडीच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच तो मयत झाला होता असं तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. घारगाव पोलिसांनी या संदर्भात अकस्मात मृत्यूची नोंद केली असून अद्यापपर्यंत उत्तरीय तपासणी झाली नसून उत्तरीय तपासणीनंतर नेमका मृत्यू कशानं झाला हे समजू शकणार आहे. तर या गाडीचा अपघात झाला होता की आणखी काही संशयास्पद बाबी आहेत याचा तपास पोलीस करतायत. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार RV Bhutambre हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.